आशिमा वित्तलजी आताच आपल्या समोर मार्गदर्शन केलं ते आदरणीय जैन संघटनेचे अध्यक्ष मुथाजी व्यासपीठावर बसलेले सगळे सन्माननीय अतिथी समोर बसलेले सगळे माझे बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणायला गेलं तर मागच्या सरकारमध्ये सुद्धा मी राज्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये जलयुक्त शिवार ही योजना ज्यावेळेस आदरणीय देवेंद्र भाऊने आणली त्यावेळेस बऱ्याच विरोधकांनी त्या काळामध्ये आमच्यावर टीका केली आणि ज्यावेळेस जलयुक्तचे काम बहु तीन तीन चार चार लाखाच्या वरती काही काम व्हायची नाही खेड्या ज्यावेळेस नाला कोरला गेला ज्यावेळेस छोटा नदीचा प्रवाह ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कोरलं गेलं त्यावेळेस लोकांनी आम्हाला वेड्यामध्ये काढलं पण ज्यावेळेस पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर ज्यावेळेस साखळी बंधारे काही प्रमाणामध्ये करण्यात आले त्यावेळेस नंतरच्या वॉटर लेवल वाढल्यानंतर ले लोकांच्या लक्षामध्ये आलं की यस जलयुक्त शिवार हे कोरडाऊ जमिनीला बागायत करू शकतं असा सुंदर निर्णय त्या काळामध्ये घेतला गेला योगायोग आहे की त्याच्यानंतर पुन्हा हे सरकार आलं आणि या सरकार आल्यानंतर आम्ही त्या सरकारमध्ये होतो म्हणून आपली माफी मागतो पण अडीच वर्षे काही जलयुक्तचं काम भाऊ झालं नाही पण तुम्ही पुन्हा जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी ते काम सुरू केलं आणि सगळ्यात महत्वाचं जल युक्ताच्या बरोबर जलसंधारण आहे त्याच्यानंतर जलजीवन मिशन आहे जलसंधारण मध्ये सुद्धा मापदंड जो मागच्या काळामध्ये होता आज तो मापदंड साहेब चव्हाण साहेब तुम्ही बदलवला आणि त्याच्यामुळे ज्या छोट्या नद्या आहेत गिरणा तापी गोदावरीला आम्ही बांधारा नाही बांधू शकत म्हणजे ज्या छोट्या जशी झिरी नदी आमच्याकडे जी लहान आहे छोट्या प्रवाहात वाढते एक मोठा नाला आणि ती नदी सारखी आहे त्या मापदंडामध्ये ते बसत असल्यामुळे आता कोटी कोटी रुपयाचे बंधारे आम्ही तिथे बांधतो आहे आणि त्याच्यामुळे वॉटर लेवल जी वाढण्याची गरज आहे त्याचं मूळ कारण हे एकमेकाचं सूतक आहे जलसंधारण माध्यमातन काम झालं जलयुक्ताचं काम झालं तर जल जीवन मिशनला त्याचा फायदा होणार आहे कारण की वॉटर लेवल वाढल्याशिवाय स्त्रोत ज्या ठिकाणी आहे आणि जर आम्ही जलयुक्तची कामही केले मुथाजी आणि जर पर्यायी स्त्रोत वाढवण्याकरता आम्ही काही सबळीकरणा करणं बळी बरकटीकरण करण्याकरता काय उपयोग केला नाही तर काही वेळेस आमच्या योजना फेल जाऊ शकतात आणि मला तरी वाटतं की हे तिघ मावास भाऊ या योजना हे एकमेकाला जोडणाऱ्या योजना आहेत आणि मला तरी असं वाटतं की योगायोगाने हो पाणी पुरवठा खातं येणं काय आणि जल जीवन मिशन नावाचं वादळ आदरणीय मोदीजींनी निर्माण करणं काय या देशामधला हा एकमेव जादूगर माणूस आहे की पारतंत्र्यानंतर स्वातंत्र्यामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये कोणत्याच माणसाला जे कळलं नाही गटर वॉटर आणि मीटरच्या भरती आपण राजकारण करत राहिलो पण या माणसाने फक्त पाण्याकरता या देशाला आठ लाख कोटी रुपये देण्याचं महत्वाचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधानांनी केलं आज आम्ही बघतोय जल जीवन मिशनच्या अंतर्गत मध्ये जवळपास तीस हजारच्या वरती योजनांना आम्ही प्राथमिक मान्यता दिलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री मोदी असतील यांनी सूचना दिलेल्या स्त्रोत जरी किती लांब असला तरी तो कायम स्त्रोत कायमस्वरूपी पुरला पाहिजे अशाकरता तुम्ही एक किलोमीटर लांब गेला तरी चालल या पद्धतीने योजना तुम्ही प्रस्तावित करा त्यामुळे आज मला सांगायला अभिमान वाटतोय की बहुतांशी ग्रामपंचायतीच्या योजना आता नाशिक जिल्ह्याचा जर आपण भाऊ विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकट्या जिल्ह्यामध्ये आपण सव्वीसशे कोटी रुपये जिल्हा परिषद आणि जल जीवन जे एम मध्ये आपण पैसे दिलेले आहेत ही कमी रक्कम नाहीये महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये या माध्यमातन काम होत आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली या ठिकाणी तेहतीस टक्के लोक फक्त नळद्वारे पाणी पित होते आता आपण पाहिलं तर या आजच्या तारखेला जवळपास दोन हजार चोवीस मध्ये आपण त्र्याऐंशी टक्के लोकांना नळ योजना सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे शाळा अंगणवाड्यांना भाऊ कोणी न कनेक्शन देत नव्हतं आम्ही आपल्या मुलांना आमचं भारताचं भवितव्य सांगतो आणि त्यांना साधं मागच्या काळात पाहिजे गेलं नाही आज आपण अंगणवाड्यांना कनेक्शन दिले शाळांना कनेक्शन दिले एकूण अठ्ठ्याण्णव टक्के शाळा आणि अंगणवाड्यांना या ठिकाणी जल जीवन मिशनच्या मार्फत कनेक्शन देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि हे प्रभावित करण्यासाठी हा जो जलरथ निघाला आहे जलरथ आय सी या माध्यमातून आज बघतो की टप्पा दोन जो आपण होतोय त्याच्यामध्ये पंचावन्न लिटर पाणी देण्याकरता या ठिकाणी कोणती उपलब्धता आहे हे लोकांना कळलं पाहिजे जल जीवन मिशनच्या अंतर्गताने त्याच्यावर होणारा फायदा त्याचबरोबर जल जीवन जी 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 स्रोत संबोधन करणे पाण्याचे स्रोत बडकटीकरण करणे निगा काळजी करणे भूजल पुनर्भरण करणे पाणी संकलन करणे ग्रे वॉटर आणि ब्लॅक वॉटर याच्या माध्यमातून माहिती देणे अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी या जलरथाच्या मार्फत जनतेच्या समोर जाणार आहे मला तरी असं वाटतं ज्याप्रमाणे माणूस निरक्षर असतो आणि साक्षर होण्याकरता शाळेमध्ये जातो तसं पाण्याच्या बाबतीमध्ये साक्षर करण्याचं अभियान हे आजपासून सुरू होत आहे हे नम्रपणे सांगावं असं मला या ठिकाणी वाटतं आणि मी आदरणीय आदरणीय देवेंद्र भाऊंना विनंती करेल की तुम्ही आम्हाला आमदार फंड देतात वीस टक्के म्हणा दहा टक्के म्हणा मागासवर्गीयांना आपण राखी ठेवतो शाळेकरता काही पैसे द्या याच्याकरता राखी ठेवतो असा काही जी आर काढा की आमदार फंडातून वीस टक्के पैसे हे गाळ काढण्याकरता दिले गेले पाहिजे म्हणजे मतदारसंघातच काम होणार आहे भलेच तुम्ही तिथे महानगरपालिकेच्या आमदारांना त्याच्यातून कट करून टाका त्यांना त्यांना त्या ठिकाणी जर दर। जर आम्हाला जर ते त्या माध्यमातून जी आर काढला तर मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये आपण काय दिलं फक्त गळ काळाला पैसे दिले आणि जैन संघटना तुम्ही म्हणताय तुमच्याकडे नाही आमच्याकडे सुद्धा जय जिनेंद्रवाले सगळे तुमचे लोक काम करताय म्हणजे रोटरी क्लब जळगाव रोटरी क्लब माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास बावीस किलोमीटरचा एकच नाला त्यांनी केला गाव तयार आहे योजना बंद झाली हे फेलीवर झालं पण ती योजना आदरणीय देवेंद्र भाऊनी या ठिकाणी सुरू केली जे सरकार पडलं होतं मागच्या काळामध्ये आम्ही तिकडे गेलो होतो पुन्हा आम्हाला बी खेचून आणलं आणि सांगायचा अर्थ असा आहे हे करत करत अशी काही जादू केली तर घड्याळ सुद्धा बदलून टाकली अशा पद्धतीचा हा माणूस आहे म्हणून एवढं सगळं राजकारणामध्ये सक्सेस करणारा माणूस पाण्यामध्ये सुद्धा शंभर टक्के सक्सेस केल्याशिवाय राहणार नाही ही खात्री आमच्या मनामध्ये आहे हा एकमेव नेता आहे मी बरेच नेते पाहिले वीस वर्षाच्या माझ्या राजकारणाच्या विधानसभेच्या अनुभवामध्ये तुम्ही प्लास्टिकचं कारण कारण काढा का कुठलं बी कारण काढा बिना कागदाचा बोलणारा नेता हा आमचा गर्वाने सांगू शकतो आम्ही कुठल्याही विषयावर मी तर म्हणतो गो देवेंद्र भाऊ कॉम्प्युटर एकच असतं तुमच्या डोक्यात का पंधरावीस कॉम्प्युटर आहे का याचा मी कायम विचार करत असतो काय देवानी दिलं असेल परमेश्वराचं खरं धन्यवाद दिलं पाहिजे की कोणत्याही विषयावर कोणत्याही ठिकाणी कसं उत्तर द्यावं कसं सांगावं सभागृह कसं गोल फिरवावं हे जलयुक्त सारखंच काम आहे तुमचं त्यामुळे आजच्या या सुंदर कार्यक्रमाला आणि आपण या ठिकाणी आला त्याबद्दल आपले माझ्या डिपार्टमेंटच्या तर्फे मी आभार मानतो नाशिक जिल्ह्यामध्ये पर्जन्यमान फक्त चाळीस टक्के झालंय भाऊ त्याच्यामुळे यावर्षी पाण्याची फार टंचाई आहे जवळपास एकशे टँकर एकशे चाळीस टँकर या ठिकाणी सुरू आहेत आणि पुढच्या काळामध्ये टँकर वाढू शकतील पण आज काळ ओळखून तुम्ही हे जलयुक्त शिवार सुरू केल्यामुळे यावर्षी जर जलयुक्त शिवाराची कामं नाशिक जिल्ह्यामध्ये झाली तर पुढच्या वर्षी पर्जन्यमानावर मात करून आपण पाण्याच्या याच्याकरता मुकाबला करू त्याच्यानंतर वर्षभरामध्ये जलयुक्त शिवाराच्या मार्फत कामं तर होतीच पण जल, होती। जल जीवनच्या भी योजना पुढच्या टप्प्यामध्ये पूर्ण झाल्यानंतर पुढच्या वर्षी एवढे टँकर नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही ही खात्री मी आपल्याला देतो आपण माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जयन